अ, कोकणात सध्या अ, ठाकरे शिवसेनेतील काही पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात अ, अन्य पक्षात जात आहेत, शिंदे शिवसेना असेल, भाजप, आपण याकडे कसं पाहता?
आज अ, ठाकरे सेनेची निश्चितच संस- सत्ता नाही आहे आणि अ, शिंदे सेना आणि अ, भाजप यांची सत्ता आहे. मात्र काही कार्यकर्त्यांना सत्तेशिवाय राहू शकत नाहीत कार्य कार्य- कार्यकर्ते. मात्र विकासाचं नाव सांगून ते दुसऱ्या पक्षात जात आहेत. अनेक अ, कार्यकर्त्यांना पक्षाने मोठं केलं, परंतु मोठं झाल्यानंतर दोनदा तीनदा निवडून आलेल्या लोकांना आता आपण नुसतं कसं राहायचं ह्या अंदाजानेच हे लोक पुढच्या आपलं कुठे कुठेतरी राजकीय करिअर होईल म्हणून दुसऱ्या पक्षात जात आहेत. मात्र पक्ष आता खरोखरच अ, सत्ता गेल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की पक्ष आपला यावेळी पुढे येईल, परंतु जे काय Maharashtra त झालं ते सर्वांना माहिती आहे आणि अशा वेळी आम्ही पक्ष सोडून जाणं हे आमच्या मनाला पटत नाही. त्यामुळे आम्ही या पक्षामध्ये राहणार आहोत.
निश्चितच Maharashtra त मोठ्या प्रमाणावर सत्तापालट झाल्यानंतर सिंधुदुर्गातील सर्व पदाधिकारी असेल किंवा जनता असेल हे निश्चितच ठाकरे यांच्यावर राहील. माझ्यासारखा निष्ठावंत असेल किंवा बरेच आमचे पदाधिकारी आहेत ते सत्तेशी बांधलेले नाहीत तर सत्याशी बांधलेले आहेत. सिंधुदुर्गातील निष्ठावंत शिवसैनिक आणि मी सत्याच्या बाजूने राहणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच आम्ही येत्या काळामध्ये ठाकरे यांची भक्कम साथ देऊ आणि येणाऱ्या काळात संघर्ष करावा लागला तरी चालेल, पण आम्ही निश्चितच जी ठाकरेंची संघटना तळागाळात आहेच ते आणि जोशाने वाढवण्यासाठी निश्चितच वेळोवेळी वेळ पडली तर आंदोलनं आणि जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरावं लागलं तरी उतरून या ठिकाणी आम्ही या जिल्ह्यामध्ये ठाकरे सेना निश्चितच वाढवू.
सध्या पक्ष आमचा संकटात आहे आणि संकटात संकटात पक्ष असताना पक्षावर राहणं आमचं एक काम आहे शिवसैनिकांचं. आज Maharashtra मध्ये ठाकरे ब्रँड आहे. जरी आज ठाकरेंचे जरी आज म- दिवस अ, खराब आले तरी परंतु आमच्या शिवसैनिक, कडवट शिवसैनिक हा निष्ठावंत शिवसैनिक हा जागा राहणार आणि पक्ष सोडून जाण्या जाणारा आम्ही आमच्यापैकी नाही आहोत. जे जे उपकार विसरलेले आहेत त्यांचे उपकार विसरलेल्यांची मातीच होणार. त्यामुळे आम्ही ठाकरे अ, यांच्याशी आम्ही प्रामाणिक राहू, पक्षाशी एकनिष्ठ राहू.